रव्याचा उपमा खूपच छान झालेला आहे. कसा बनवला चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उपमा बनवण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली व गॅसची फ्लेम आपल्याला कमीच राहू द्यायची आहे. त्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. आता मी एक वाटी रवा घालते. आपल्याला तो कढईमध्ये खरपूस भाजून घ्यायचा आहे. भाजायला थोडा टाईम लागतो, पण त्यामुळे आपलं उपीट खूपच चविष्ट होते. रवा आपल्याला कढईमध्ये सतत हलवत राहायचा आहे. हा जो मी रवा घेतलेला आहे तो थोडासा जाडसर आहे, त्याच्यामुळे मला थोडा जास्त टाईम लागेल भाजण्यासाठी. थोडंसं गोल्डन रंगावर भाजला गेला की आपण गॅस बंद करूया व तो रवा काढून घेऊया. पहिलेच एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. भाजलेला रवा मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. परत गॅसवर मी कढई ठेवली व त्याच्यामध्ये मी दीड पळी तेल घातलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी अर्धी चमची मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालते. आता मी दोन कांदे मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालते. कांदे चांगले आपण तेलामध्ये परतून घेऊया. कांद्यांमध्ये मी अर्धी चमचा हळद घालते. हळद तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातली तरी पण चालेल. उपमा करताना त्याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. आता मी कढईमध्ये शेंगदाणे टाकते. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे चांगले तळून घेते. शेंगदाणे उपमामध्ये टाकल्याने त्याची चव अधिक वाढते. यामध्ये तुम्ही गाजर व वाटाणे घालू शकता. सहा मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालते. मिरच्याही तेलामध्ये चांगल्या परतून घेऊया. एक चमचा मीठ घालूया. असं फोडणीमध्ये जर आपण मीठ घातलं ना तर कोणताही पदार्थ खूपच चविष्ट होतो. आता जो रवा आपण भाजून घेतला होता ना तो कढईमध्ये टाकला. रव्याला पण मी मिनिटभर चांगला परतून घेते. असं केल्याने रव्यामध्ये गाठी होत नाहीत.
व मीठ पण सगळीकडे लागते व्यवस्थित. आपला रवा चांगला परतला गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया. साधारण आपल्याला एक कपभर पाणी टाकायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच राहू द्यायची आहे, नाहीतर तुमच्या अंगावर गरम पाणी उडेल. मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला उलथन अशी गोल फिरवायची आहे, त्यामुळे रवा आपला सुटसुटीत व मोकळा होतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता, पण हा रवा अजून शिजेल म्हणून त्याला पाणी अजून लागेल. मी त्याच्यामध्ये एक ग्लासभर अजून पाणी टाकते व उलथन्याने आता रवा खालीवर करून घेते. आपलं रव्याचं उपीट खूपच छान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये एकही गाठ पडलेली नाही आहे. त्यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर घालते व रवा परत खालीवर करून घेते. तुम्हाला रव्यामध्ये पाणी जरी जास्त दिसत असेल तरी ते शिजून बरोबर होऊन जाईल. जसं जसं रवा शिजत जातो तसा तो कोरडा होत जातो. रव्याचा उपमा आता आपला झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. हा उपमा झटपट बनतो म्हणून सकाळी नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता. गरम गरम उपमा आता मी सर्व करते. तुम्ही पण अशा प्रकारे उपमा बनवा व तुमचा उपमा कसा झाला ते मला कमेंट्समध्ये सांगा.